तर गाईज स्वागत तुमचा पार्ट टू मध्ये. घरी आलो, फ्रेश वगैरे झालो. आता आपण घेऊ chicken चा रेसिपी बनवायला. आता chicken ची रेसिपी काय तर बघू. सार्थक काय बनवतो आहे?
काय नाही, कंटिन्यू करत राहता.
बनवायचं काय पण
chicken चं बनवू काहीतरी, अजून नाव फिक्स नाही केला.
मी मी सांगितलं मगाशी बार्बेक्यू किंवा तंदुरी काय बनेल ती बनेल. तर बघूया आपण पहिले, सगळ्यात पहिले आपण chicken धुवून घेऊया. चालू चला, टाइम लॅप्स नो. हा
हो, किती दोन मिनिटांत धू.
चालू गेली का? तर गाईज पण chicken धुवून घ्या घेऊया पहिले.
नळ चालू करूया पहिले.
चालू करा. हे बघा लॉलीपॉप लॉलीपॉप, दोन दोन लॉलीपॉप. chicken धुवून घ्या एकदम फ्रेश चांगला माझ्यासारखा. आता मला chicken धुवायला बोलावं कधीतरी तुम्ही, मी chicken धुवायला येईन खास. हे बघा असं मग पद्धतशीर असं पाणी काढतो त्यातला लाल लाल, आणि पुन्हा एकदा एक असं धुवून घ्या. आपला कॅमेरा पण सार्थक झालेला आहे. माईक चालू आहे का नाही मला माहिती नाही, आवाज येतो का नाही मला माहिती नाही. मग स्टार्ट तर केला आपण, आता बघू जसं होईल तसं होईल. असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण बसू थोडासा त्याला मॅरिनेट करायला. या माझ्यासोबत. तर गाईज आपला chicken वगैरे धुवून झालेलं आहे पद्धतशीर. आता आपण त्याला मॅरिनेट करायला घेऊया. मीठ घेतला आहे, chicken मसाला,
खाली खाली, हा तिथं.
हा chicken मसाला आणि आपल्या सर्व घरचे मसाले, हा आणि हे लिंबू.
हा हे बघा मसाले दाखवतो तुम्हाला.
आपण दही आणायला विसरलेत, आपण दही नाही टाकणार, आता आपण टाकून घेऊया. बघत राहा. तर गाईज आपण याच्यात टाकलाय मीठ, मसाला, हळद, गरम मसाला, धना पावडर, chicken मसाला, लिंबू आणि हे काला बघ कॅमेऱ्यात डोले फ्लॅश माझ्या.
कॅमेऱ्यान बघ, बघ ना कॅमेऱ्यामध्ये. हे आमचा कॅमेरा, अंडा टाकलेला.
आणि काय टाकला पण लास्टला अंडा टाकलाय. तू काय चालेल सिरियस चालू होती आपली, तू काय याच्यात बघ.
बघ ना एकदा कॅमेरा बघ ना.
तर काय आता आपण मॅरिनेट करून ठेवूया याला.
एवढी लाईट येतं वरती तरी बघा फ्लॅश लागली.
भाई दिसला पाहिजे पब्लिकला, क्वालिटी लागतं क्वालिटी. आपल्याला एक मित्र बोललाय, त्यांनी एकच ब्लॉग बघितला माझा फक्त, तो पण नाईटचा बघितला. भाई जरा आयफोन घे, तुला क्वालिटी पाहिजे बोलतं, व्हिडिओ बनवता मस्त जरा क्वालिटी लागेल. त्याला सांगू शकतो भाई, तुम्ही ब्लॉग बघितला तो रात्रीचा बघितलाय, जरा दिवसाचा ब्लॉग बघ, क्वालिटी पाहिजे असेल तर.
रात्री कुठला ब्लॉग
अरे तो फटाक्यांचा बघितला त्यांनी.
का काय इथं काय होते रे?
हां हां यार आहे तो, त्याला काय समजतं.
चला का. तर गाईज आपण आता याला मॅरिनेट करायला ठेवू chicken ला आणि आपण जाऊ आता फाटी गोळा करू जराशी आणि काय आग लावायची बंदोबस्त करू. आग लावायची म्हणजे <laughs> दुसरा काय विचार नाही माझा, आग लावायची म्हणजे काय रे निखारे भेटू आपण त्याचा आता बघू बंदोबस्त करू आपण. तर चला त्यात आपण याला ठेवूया मॅरिनेट. तर गाईज वरती तर गाईज आपल्याला जाली भेटलेली आहे आणि यांचा विषय चालले फुल टाईट झाले आणि यांचा विषय आहे माझ्या लग्नाचा विषय चालले गाईज. हा यांना गेला दाखव जरा सगळ्यांना, दाखव यांना युट्यूबला दाखव सगळ्यांना. यांची चेहरा बघून ठेवा, माझ्या लग्नाचा विषय चालले यांचा, लग्न करून टाक लग्न करून टाक. या पोरबीर बघले मला काय नाही, तुम्ही कुठे पिताव?
देतो एक करोड देत आहे तो बावड्या.
तर गाईज आपण आता जाली धुताव, यांचे जरा बडबड जरा इग्नोर करा. तर गाईज आपली जाली बिली धुवून झाले आणि ते त्यांच्या पप्पांच्या मित्रांच्या गोष्टी जरा इग्नोर करा, त्या फक्त असं रोजच्या असतं पिल्यावरती लग्न बिग्न, तो विषय सोडून द्या. आता आपण जाली बिली धुवून झाली आपली, आता आपण जरा फाटे चोरी करतो, फाटे ना जरा गपचूप आपल्या फाटी तर पाठीमागं आपल्या फाटी आहे जरा फाटे चोरी करायची. काय बोलायचे सांगू नका कोणाला, गोंगाट नका भरू. चला फाटे थांबा जरा, नंतर भेटू, बाय बाय. तर गाईच आम्ही फायनली फाटे चोरलेत. ये ये लवकर लवकर ये, कोण नाही तर ये लवकर. अरे तू ये, चल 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 चल. तर गाईज थांबा तुम्हाला नंतर भेटू. फाटी डायरेक्ट आपल्या पार्किंगमध्ये पद्धतशीर आलेली आहेत. ह्यो घमेल, ही झाली ही फाटी भाई एक नंबर चोरी. तर गाईज तुम्हाला नंतर भेटतो, बाय बाय. तर गाईज आम्ही आलो फायनली टेरेसवरती, तिथं घमेल ठेवला आहे, जाली ठेवले, फाटी ठेवले आहे, तिथं तुम्हाला दाखवतो. थांबा तुम्हाला दाखवतो, ये रे जरा दाखव भाई, दिसतं का बघ रे. ही फाटी, ही जाली, तो घमेल. आम्हाला चांगला दम लागला वरती येईपर्यंत, कारण दोन वेळा चढलो गड. त्याला आपण तुम्हाला नंतर भेटू जेव्हा आपण चालू करू ना. तर घरी जाऊन जरा घरात जाऊन जरा काहीतरी फ्रेश होतो, नंतर तुम्हाला भेटतो.
Seventy-five years later.
So guys finally आपण टेरेसवरती आलेलो आहेत. बाई फाटी तोडते
खाली.
थोडीशी, आम्ही थोडीशी भाकरी कर खाल्ली, कारण की जरा यावं व्हायला टाईम लागेल. टाईम पण झाला, साडे अकरा वाजायला आला जवळजवळ. वर करून घेऊ. हे बघा <laughs> घरामध्ये चालले बघा या फाटी तोडायची, फाडा तोडत नाही एक. हा तोडला तोडला, कडक रे.
चप्पल नवीन आहे.
हा चपलीमध्ये पावर आहे, मध्ये पावर आहे. <laughs>
नाही रे, म्हणून नाही तर का पावर दाखवले.
थांबा गाईज जरा आता तुम्हाला स्टँड लावतो, इथं स्टँड लावलेला आहे, तुम्हाला दाखवतो आता कसा काय विषय. चूल बिल पेटवून घेतो आता, चूल पेटवायला टाईम लागतो.
भाई काय बोलायचे का?
नाही.
<laughs> इच्छा नाही द्यायची. गाईज आता ही मोठी कसरत आहे आग पेटवायची म्हणजे. बघू चालू तर केले सार्थक बाईच्या हस्ते आपण आग लावून बघू. <laughs> नाही दिसत बाई, वाकायला लागेल तुला असं. हा, दिसलं दिसलं. घे पेटवा, लाव कांडी.
टाकली.
मग त्या ठिकाणी पेपर आणलेला कसं नाही पेटणार आता. थांबा गाईज जरा आग लावायचा प्रयत्न करतो मी आता. आग बघू दे मला आग लावता येते का. फाटे तर सुकी आहे, आमचा घमेलवाला आहे नाही.
हम्म वाला आहे.
हम्म. तर आपणच धुतला, तर आपणच धुतले वर्षी.
सुट्टी आहे.
तर काहीच पुन्हा एकदा आपण सार्थकच्या हस्ते आग लावून बघूया. असं आग लावता भाई, एकदाच बाहेर आलो.
फॅन झाला की.
नाही आता ओके का होऊन जाईल असं वाटतं मला. थोडासा पेट्रोल पाहिजेच होता, कारण की तशी आग आम्हाला पेटली नसती, कारण की आम्ही रोज चुली पेटवत नाही. हात धुत जरा पेट्रोलचा वास येईल नाही तर. हा आता पेटवत राहा नीट बस. फायनली आग लागलेली आहे, बघू किती वेळ जळते. गाईज फायनली आग पेटलेली आहे आणि मी जॅकेट पण चेंज करून आलो. लय गरम व्हायला लागला, मग असे लाल होता आता काळा घातले तरी पण गरम होतच. बघू कधी होते आता, ओढत व्हायला लागली इथं. रात्री कोण बघायला नाही, तुम्हीच बघणार आहेत, काय टेन्शन नाही. फक्त आपला निखारा पडायची कुठे आहे, निखारा पडला का लगेच जाळी ठेवायची. आग तर लागलेली आहे पद्धतशीर, सार्थक महिने आग लागलेली आपल्या. <laughs> आग लावायचं काम तरीच केलेलं आहे. बघू कसा काय होतंय आपला chicken बिकन. या काय आता तुम्ही झाल्यावर. हा भाई या
या या सांगतो तुम्हाला.
तुमच्यासाठी थांब. तर काहीच आपण पहिला तेल लावून घेऊ.
आम्ही दिसतो का नाही माहिती नाही.
नाही तू पण जाऊ त्या साईडला लाव. इथून लावलंय. लाव आता काय मध्ये नको लावू, साईडलाच लावून घे, मध्ये मी लावतो. हां लाव.
देख रे. आता आपण chicken ठेवून घेऊया. chicken ठेवूया आपण आता मस्तपैकी. घे बाई.
जरा हे करायला पाहिजे त्याला.
नाही नाही ठेव आता थोडंसं त्याच्यात आपला रशात.
डायरेक्ट ठेवू.
हां
ठेवू.
जरा याच्यात ठेव म्हणजे आपल्याला नीट काढायला भेटतील. सो पक्कड आणले गाईज. पहिले chicken लेग पीस दोन ठेवलेले आहेत बाईनी.
झालं तीन आहे.
हां तीन लेग पीस
हे बघ, याच्यात हे पण तोडले नाही पंख.
<laughs> ते पंखालाच लेग पीस असतं नाही. आम्ही दोघं जण खायला तर जरा कमी आणले, शंभर रुपयाचं आणलं आहे.
मला समजलंच नाही का शंभर रुपयाचं आज येईल अर्धा किलो. मी सांगतो शंभर रुपयाचा आहे आपला शंभर रुपयाचा नॉर्मल. नंतर नंतर आठवलं घरी आल्यावर शंभर रुपयाचा वगैरे अर्धा किलो आणतो.
एका ह्याच्यात सगळे पीस होऊन जातील बहुतेक असं मला वाटतंय. झालं आहे, लास्टचा पीस राहिला आहे. किती आहेत पीस बघू दे. शंभर रुपयात एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, कंप्लीट दहा पीस आलेले आहेत गाईज. तर मस्त ना होऊ द्या पंधरा वीस मिनटं जरा, नंतर पलटी मारू. दिसतंय का तुम्हाला? अरे ते चार तर काय दिसत नाही गाईजला. हे बघा गाईज, कंप्लीट दहा पीस आहेत, तेवढेच पद्धतशीर. तर आता असं पंधरा वीस मिनटं जरा राहू देत, मग जरा आपण पलटी मारू, मग ते पूर्णपणे शिजतील प्रॉपर, मग आपण खायला घेऊ. तुम्हाला पण बोलू आपण खायला. बाई काय दोन शब्द.
खायला या भूतांच्या स्टोरी चालू होती आता आमच्या. <clears throat> मस्त रात्र आहे, बारा वाजून गेले गेलेच.
गेले साडेबारा वाजले
आताच जराशी झालेली एक स्टोरी झालेली, ते सांगू आम्ही तुम्हाला नंतर.
स्टोरी. तर गाईज बऱ्यापैकी झालेलं आहे शिजून. हे बघा अजून थोडासा शिकायचा शिजायचा बाकी आहे. अजून दहा मिनटं लागतील जेमतेम, दहा मिनटं लागतील नाही, दहा एक मिनटां काम पच्चीस.
हम्म दहा मिनिटात होईल
मग या तुम्ही मग खायला.
लगेच बसा. हे बघ प्लेटी पण आणून ठेवल्यात, काय टेन्शन नाही.
प्लेटी ऑल डन आहे, थंड पण आहे. गाईज रात्रीचे किती वाजले भाई? एक वाजून चार मिनटं झालेत आणि आपली डिश तयार झालेली आहे तंदुरी आपली. पहिल्यांदा बनवली अशी, जरा समजून घ्या करे बिरे वगैरे काय. शेजवान चटणी, फ्राय नूडल्स, लिंबू, दोन थम्सअपचे ग्लास, भाई मी
आणि तुम्ही
आणि तुम्ही या सगळ्यांनी खायला भेटू आपण खाऊन झाल्यावरती. Bye bye. या एकदा खायला चांगलं सिनेमॅटिक घ्या, सिनेमॅटिक एकदा.
उलटा कॅमेरा उलटा.
चला गाईज, आता खाऊन घेतो, तुम्ही पण खायला या. भेटू आपण नंतर. बाय बाय. चेअर्स कर बाई, चेअर्स. अरे ब्लर झाला. तर गाईज, आपली तंदुरी कशी झाली आपल्याला सार्थक सांगायला एकदा खाऊन टेस्ट करून. बाई कशी झाली?
Hotel fail, Hotel fail, नादच नाही भाई, एकदम कडक.
Hotel fail. काय बोलतो काय बोलतो कडक. Next time fix ना?
Next time fix, नाही फिक्स लागतंय, यावंच लागतंय.
चालेल भाई, पण मी पण खाऊन बघतो काय हे बघा,
गरम बघा, वाफ निघतो बघा,
वाफ निघते बघा किती गरम. मी पण घेतलं एक लॉलीपॉप, खाऊन बघतो मी पण. नाद नाही भाई. हां, मसा लिंबू बी पिल्ला आहे, एक नंबर लागतोय.
प्रॉपर एकदम प्रॉपर शिजलाय. काम पच्चीस कोणाला
हॉटेल कॉलाचा काय झालं पण <laughs> शंभर टक्के.
यावं हॉटेलला.
Bye bye guys. तर गाईज, तुम्ही जर काय आले नाही, सुका पाटीलने सगळा खाऊन टाकला, अख्खा सुपडा साफ केला, ह्यो थंडा पण संपवला. इकडे पेट्रोल आहे, तो चुलीसाठी आणला होता, सगळा संपला आहे. आता इथून जरा साफसफाई करतो, तो थोडासा आवरतो आणि ब्लॉग एंड करतो. बाय बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
टाटा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you.